बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी समोर येते. तर भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आता राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. सकाळी अकरा वाजता शिवतीर्थावर राज ठाकरे आणि बावनकुळे यांची ही भेट होणार असल्याची माहिती समोर येते. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आता राज ठाकरेंची भेट घेणार असल्याची माहिती मिळते. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख, सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, या भेटीमागचं कारण काय?
गौरी, अगदी आपण पाहू शकतो मुंबईतल्या पाच जागांसाठीचं जे मतदान आहे त्या मतदानाच्या संदर्भामध्ये मुंबईतला टप्पा सुरू झालाय आणि मनसेनं महायुतीला गणेशांचा पाठिंबा दिल्यानंतर या प्रकारच्या भेटीगाठी ह्या अगदी स्वाभाविक आहेत.
हम्म, हम्म. हो.
मात्र दोन दिवसांवर जी सभा राज ठाकरे यांच्या वतीनं शिवतीर्थावर आयोजित करण्यात आली आहे त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः उपस्थित असणार आहेत.
हम्म. हो.
या सभेच्या पार्श्वभूमीवरती ही भेट महत्वाची मानली जाते. सभेची तयारी असेल किंवा इतर महत्वाच्या गोष्टींबाबत या दोन नेत्यांमध्ये चर्चा होऊ शकते. भाजपचे प्रमुख राज्याचे म्हणून चंद्रशेखर बावनकुळे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे या दोघांमध्ये या प्रकारची ही भेट आता होते.
हम्म.
भेटीमध्ये नेमकं काय घडतंय हे थोड्याच वेळात समजेल. त्यामुळे या भेटीकडे सध्या तरी सगळ्यांचं लक्ष लागलं.
हो.
गौरी.
नक्कीच ओम, या भेटीत नेमकं काय घडतं, काय चर्चा केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.